सांगली लोकसभेबाबत आताच्या घडीची मोठी बातमी. शिवसेनेने ताठर भूमिका सोडली, चर्चा करण्यास तयार.
आर नाईक निंबाळकर एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि इयत्ता अकरावी व बारावी सायन्ससाठी NEET, J E E, C E T integrate program आणि इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज. प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: पीसीएमबी तसेच मॅट या विषयांच्या स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक, विकली तसेच कंबाईन सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी डीएसपी प्रणालीची खास सोय. संपूर्ण अभ्यासक्रम सखोल आणि मुद्देसूद शिकवला जात असल्याने एक्स्ट्रा ट्युशन व कोचिंगची गरज नाही. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. एकाच छताखाली J E E, NEET, C E T, C A, C S यासह इतर तीस ते पन्नास परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. बारावी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश, संपूर्ण प्रक्रियेचे मार्गदर्शन. आपला एक योग्य निर्णय आपल्या पाल्याचे भविष्य बदलवू व घडवू शकतो. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: श्रीनगर कुंडल रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क क्रमांक नव्वद अकरा सत्तेचाळीस शहाण्णव पंच्याण्णव अथवा नव्वद शहात्तर ब्याण्णव चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
काल दिल्ली येथे इंडिया आघाडीचा मोर्चा निघाला होता. त्यामुळे इंडिया आघाडीचे सर्व नेते दिल्लीत उपस्थित होते. त्यावेळी सांगलीसह भिवंडी व मुंबईतील तीन वादग्रस्त जागांवर चर्चा होणे अपेक्षित होते. सांगली मतदारसंघाबाबत ठाकरे यांनी ताठर भूमिका घेऊन शिवसेना ही जागा कदापि सोडणार नसल्याचे सांगत होते. परंतु दिल्ली येथे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी प्राथमिक चर्चा झाल्यानंतर महाराष्ट्रात आल्यानंतर प्रदेश काँग्रेसशी चर्चा करू असे जाहीर केल्यामुळे सांगली लोकसभेवर लवकरच तोडगा निघेल अशी चर्चा आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करून लवकरच मार्ग निघेल असे विश्वजित कदम यांनी सांगितले. त्यामुळे आता तीन एप्रिल रोजी जाहीर होणाऱ्या महाविकास आघाडीच्या यादीकडे संपूर्ण मतदारसंघाचे व राज्याचे लक्ष लागून राहिले आहे.